हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर अजून मी काही ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छानसे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आज मी तीन ब्लाऊज शिवलेत बरं का दुकानात, आणि तोच व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा बघा, अगोदर जिमीचू साडीसारखाच ब्लाऊज पीस आहे. तर हा कटोरी शिवलेला आहे मी आणि फ्रंट हुकाचा शिवलेला आहे. कटोरी फ्रंट हुक ह्याला शिवलेले आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते आता. तर कसा शिवला हे पण मला कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर हा बघा, पूर्ण गळ्याला अशी डिझाईन आलेली आहे. तर ही पुढच्या गळ्याची डिझाईन होती, पण ही पाठीमागं टाकलेली आहे मी ही, कारण हा कटोरी ब्लाऊज होता आणि कटोरीला काही डिझाईन वापरता येत नाही आपल्याला, म्हणून हे पूर्ण पाठीमागं टाकले मी, गोल गळा केला त्याला. पुढून बघा असा कटोरी शिवलेला आहे हा, पुढून असा कटोरी शिवलेला आहे. हुक निघतंय. हां, तर बघा हा पूर्ण असा शिवलेला आहे. तर याची स्लीव्ज बघा, याची स्लीव्ज या बाहीला डिझाईन आली तेवढी पण आपण घेतलेली आहे, कस्टमरची पण तेवढी होती. तर हे स्लीव्जला घेतलेला आहे आपण. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. तर त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर ह्याची कटिंग आणि स्टिचिंग मी टाकलेली आहे, कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर हा पूर्ण प्रिन्स कट आहे, पुढून बंद गळा आहे, म्हणजे पुढून हुक नाही त्याला, पाठीमागं हुक केलेले आहे आणि पूर्ण डीप नेक केलेला आहे आपण हा. तुम्ही बघू शकता हा सगळा डीप नेक आहे. आणि बाही अशी आपण ह्याची अम्ब्रेलामध्ये ह्याची बाही केलेली आहे. तर ही बघा ह्याची स्लीव्ज अशी शिवलेली आहे, अम्ब्रेला स्लीव्जमध्ये ह्याची स्लीव्ज आपण शिवलेली आहे. एकदम अम्ब्रेला स्लीव्ज आपण ह्याची केलेली आहे. आणि दोन्ही साईडने बघा अम्ब्रेला स्लीव्ज केलेले आहेत आपण. तर आतून अस्तर नाही लावलेलं. आणि इथे बघा ह्याच कलरची नोड आणि असे छानसे असे लटकन ह्याला बसवलेले आहेत. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. आणि पाठीमागे बघा इथं आपण त्याला बसवलेले आहेत.
तर इथे बघा एवढ्याशातच मी असे पाच हुकं बसवलेले आहेत, जेणेकरून हे नंतर असे फाकत नाहीत, एकदम फिनिशिंग पाठीमागून व्यवस्थित येते. जे पाठीमागचे हुकाचे ब्लाऊज असेल तर तुम्ही जितकं होईल तितके हुकं बसवा जवळजवळ, जेवढ्या जवळ बसवता येईल तेवढ्या जवळ बसवा, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग खूप छान येते. घातल्यानंतर सुद्धा खूप छान बसतो ब्लाऊज मग. तर हे बघा पुढून पण असा आकार ठेवलेला आहे, याला मी असा पंचकोनीसारखा आकार टाकलेला आहे. तर अशा ब्लाऊजला प्रिन्स कटला असा आकार असेल तरच एकदम व्यवस्थित भारी वाटते ते. आणि पाठीमागून मटका गळा केलेला आहे. त्याच्यानंतर कट प्रिन्स कटमध्येच हा पण शिवलेला आहे. तर हा मी कापून शिवलेला आहे, ह्याची कटिंग नव्हती करून ठेवली, हा अर्जंटच होता, पण मला उशीर झाल्यामुळे मी लवकर घरी आल्यामुळे ते राहिले बघा. हे बघा पाठीमागून असा गोट वगैरे मस्त व्यवस्थित दिलेला आहे. याला फिनिशिंग बघा कशी येते, याची फिनिशिंग पण खूप छान आहे. पुढून असा प्रिन्स कट शिवलेला आहे, पुढून असा प्रिन्स कट आहे. आणि स्लीव्ज बघा ह्याच्या स्लीव्ज पण अशा ठेवलेल्या आहेत त्याच्या, एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत ह्या, एल्बोच्या पण थोडंसं वरती, कारण कस्टमरला असेच आवडते. हे बघा. आणि इथं बघा मी ह्याला ह्याच कपड्याची नॉड आणि असे छानसे एका खाली एक एका खाली असे दोन लटकन बनवलेले आहेत. ही कस्टमरची चॉईस आहे, त्यांना आवडतात तसे. प्रत्येक ब्लाऊजला माझ्याकडून तसेच करून देतात. आणि या दोन्ही ब्लाऊजला मी म्हणजे ह्या ब्लाऊजला पुढं असा गोट टाकलेला आहे, एकदम व्यवस्थित असा गोट मारलेला आहे. याला जवळून दाखवते आहे बघा, खूप सुंदर असा गोट बसलेला आहे. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा ड्रेस साड्या वगैरे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.